Vlog ninety-four.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता साईड वरती आहे. आता वाजले पावणे बारा. साईड वरती लवकर जातो आणि काम चालू केलेलं आहे. काम आपलं जे होतं क्रॅक ओपन ते झालेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही. हे बघा, आता हे साफसफाई करायला चालू केलेली आहे आपण. असे क्रॅक्स आहे, हे सगळे ओपन केलेले आहेत. ह्या बाजूला काही क्रॅक्स नाहीये, तुम्ही बघू शकता. मी झूम करून दाखवतो तुम्हाला वाटलं तर. जिथे आहे तिथे तेवढे आपण ओपन केलेले आहेत. बघा, इथे आहे, त्याच्यामध्ये कुठेच नाहीये. हे बघा, इथे या भागात भरपूर होते, त्यामुळे वेळ भरपूर गेला. इथे तर बघा कसं हे क्रॅकचं काम झालेलं आहे. आता आपलं फक्त काय हे पाईप आहेत, हे पाईपांचे जे गाबडे आहेत ते सगळे पण पॅक करून घ्यायचे पूर्ण पाकेरे. ते आज होऊन जाईल आपलं पूर्ण. आज पा इथली मोटर आहे ती जळलेली, त्यामुळे काय आज पाणी मारायचं काम होणार नाही. ठीक आहे, चला आपण आता हे जेवढं तरी काम करून घेऊया. हे पाईप आहेत, हे आता पॅक करून घेतोय. मला म्हटलं तर जेवल्यावर दाखवतो. हे बघा, नंतर यानंतर ना आपलं केमिकल कोटिंग चालू होईल पूर्ण पॅक आहे इथं. मित्रांनो, आत्ता वाजले पाच. हे बघा, असं इथे सगळे पाईप पॅक करून घेतलेत. जिथे तिथं होल आहेत ते पॅक करून घेतलेत. त्याला गाबडा म्हणतात. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलं असेल, मी म्हणतो गाबडे पॅक करायचे, हे करायचे. हे सगळं अशा रीतीने पॅक करून घेतले. साफसफाईचं तर करायची इथं, ते बघू उद्याच्याला वगैरे. सगळं रीते सगळं झालेलं आहे आपलं. चला आता आपण निघतोय घरी. पाच वाजले तरी पण ऊन बघा किती आहे. घरी आलेलो आहे बघा. घरी येऊन आंघोळ वगैरे केलं ना, आवरून घेतलं. हे बघा, तिकड शंकरपाळ्या खाली घेतल्या आणि घरी चाललाय. मसाला बनवायचं का, त्यामुळे ठसका उठला सगळीकडं. हे बघा, इकडं चाललंय मिरच्या परतायचं. चालू द्या, आपण आता आपण खाऊन घेऊया. मित्रांनो, कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय. काल कामासाठी बाहेर गेलो, त्यामुळे भरपूर वेळ गेला. तिकडे काही ब्लॉग बनवला नाही. तो ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, शुभरात्री.